Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भाजपाचे विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना डावलून शेवगावात भाजपाचा भव्य मेळावा. पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आक्रोश व निर्धार मेळावा. शेगाव व पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा आक्रोश व निर्धार मेळावा शेवगाव येथे आयोजित करण्यात आला. या भाजपाच्या मेळाव्यात मात्र शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या भाजपाच्या आमदार मोनिका राजळे यांना डावलून हा निर्धार मेळावा भाजपाचे राज्य सरचिटणीस अरुण मुंढे आणि गोकुळ दौंड यांनी मेळाव्याचे आयोजन करून आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी दंड थोपटले असून मेळाव्यात अरुण मुंढेंना व गोकुळ धाम यांना पक्षाने विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी झाली. विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचे वक्तव्य व्यासपीठावरील पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी शेवगाव तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, गोकुळ दौंड, बाळासाहेब सोनवणे, आत्माराम कुंडकर, बाळासाहेब कोडगे, संजय मरकड, नवनाथ इसारवाडे सह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे गेल्या 25-30 वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते. शेवटी तिकीट मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे, मागू प्रत्येक जण शकतो, पण ज्याच्या मागे जनता उभा राहती त्याला न्याय देण्याचं काम पार्टी निश्चित करीत असते, मला गॅरंटी. आज मी भारतीय जनता पार्टीला या मेळाव्यातून तिकीट मागण्याचं काम केलंय. गोकुळ भाऊनी सुद्धा अरुण भाऊला तिकीट द्या, मला तिकीट द्या, आम्ही कोणीही दिलं तर आम्ही एकत्र अशी भूमिका मांडली. मी सुद्धा तीच भूमिका मांडली. आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही. आणि उद्याच्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये ही विधानसभा जागा निवडून आणायची असेल तर भारतीय जनता पार्टीने निश्चित याचा विचार केला पाहिजे, ही भूमिका आम्ही मांडलेली आहे. म्हणून आपल्या सगळ्या ह्या जनतेचं, आलेल्या सगळ्या लोकांचं मी आभार व्यक्त केलाय की आता आमच्या बाहेरचे कोणी लादू नका, तळागाळातून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्या. आपला मूल मंत्र एकच आहे की झोपडीपर्यंत, दिनदुबळ्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे. दिनदुबळ्याला या राष्ट्र देश हितासाठी पुढे येण्याचं काम केलं पाहिजे, राष्ट्रहित कळायला पाहिजे, देशाचं कळायला पाहिजे आणि दिनदुबळा सक्षम झाला पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची मेन विचारधारा आहे. याला बगल देण्याचं काम श्रेष्ठीने करू नये, ही सुद्धा आम्ही श्रेष्ठीला भूमिका मांडणार आहे. म्हणून आता हे कारखाने सम्राट हद्दपार करा, हे यांचे आपसातले नाते गोतेवाले हद्दपार करा आणि आमचा विचार पार्टीने केला पाहिजे. आज या लोकांमध्ये जो आक्रोश आहे, बदल झाला पाहिजे, याचा कुठेतरी विचार पार्टी करणार आहे, करीन आणि निश्चित पार्टी भूमिका घेईन, हे मला 100% पार्टी विश्वास आहे. कारण मी हाडाचा पार्टीचा कार्यकर्ता आहे. गेल्या 25-30 वर्षामध्ये वेगळ्या वेगळ्या पदावर मी पार्टीचं काम केलं. मी पार्टी श्रेष्ठ आणि पार्टी निष्ठा जपणारा कार्यकर्ता आहे. पण माझ्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न कोण करतंय हे पार्टीने सुद्धा पाहिलं पाहिजे, ही मी पार्टीला विनंती करीन. आज मी थोडस पार्टीला कुठेतरी छेद देईन असं बोलणार नव्हतो, काही मुद्दे मी लोकप्रतिनिधी बोललो, पण माझ्या गुन्हा दाखल करण्याचा परत दुसरा प्रयत्न चालू झाला, याचा कुठेतरी रोष मनात निर्माण झाल्यामुळे काही भावना मांडल्या. पार्टीचा अनादर होईन, पार्टीला दुखवला जाईन अशी कोणती भावना आम्ही इथून पुढे करणार नाही. म्हणून आपल्याला मनापासून मी सगळ्यांना विनंती करतो, धन्यवाद देतो आणि सगळ्या पत्रकारांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.